नमस्कार बैलगाडा प्रेमींनो, उद्या होणाऱ्या हिंद केसरी पेडगाव मैदानाकडे असंख्य चाहत्यांचं लक्ष लागून आहे. हिंद केसरीचा किताब कोण पटकवणार ह्याच्याकडे महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा प्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाराष्ट्रातील असंख्य ठिकाणाहून चालक, मालक, बैलगाडा प्रेमी ह्या पेडगाव मैदानामध्ये दाखल होत असतात. उद्या नक्की हिंद केसरी किताबाचा मानकरी कोण होईल ह्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. त्यासोबत मधल्या काही काळामध्ये आपली वेगळीच ओळख निर्माण करणारा, आपला जबरदस्त फॅन आणि चाहता वर्ग निर्माण करणारा, दशम हिंद केसरी म्हणून ज्याची ओळख आहे असा बकासूर ह्याला पाहण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम ठिकाणाहून चाहते वर्ग इथे येत असतात. ह्या बकासूर नावाच्या नंदीचा पैरा उद्या कोणासोबत आहे ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं. सांगण्यात येत वरून होतं की काही दिवसांपूर्वी एका बाईटमध्ये एक बैलगाडा मालक राहुल पाटील यांनी सांगितलं होतं की बकासूर याचा पैरा घोटच्या सर्जा ह्या नामांकित बैलासोबत आहे. मात्र काल झालेल्या एका बाईटमध्ये बकासूर याच्या मालकाने सांगितलं आहे की अजून पैऱ्याविषयी काही ठोस अपडेट नाही. हे ऐकल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा चाहत्यांचं अगदी हृदयच तुटलं आहे. सगळ्यांना वाटत होतं की घोटचा सर्जा ह्या नंदीसोबत बकासूर ह्यांचा पैरा व्हावा, कारण की खूप लोकांची अशीच उत्सुकता लागली होती. मात्र उद्या प्रत्यक्षदर्शी ह्या बैलगाडा मैदानामध्ये सगळी अपडेट आपल्याला कळणार आहे. त्यासोबत असंख्य ह्या बैलगाडा मालकाचे आणि ह्या बैलगाडा प्रेमीचे चाहते आहेत. काहींनी बकासूर जिंकल्यानंतर 2 दिवस सलग फायनल केल्यानंतर 21,000चं बक्षीससुद्धा ठेवलं आहे. तर काहींनी ज्याप्रमाणे वारकरी आपल्या विठुरायाच्या भेटीसाठी पायीवारी करून जात असतात, त्याचप्रमाणे हा हिंदकेसरीचा जर मान हा बकासूर झाला तर पायी चालत त्या बकासूरची भेट घेण्यासाठी जाईल असं म्हटलं सुद्धा आहे. तर काहींनी उद्या बकासूर हा फायनलचा मानकरी व्हावा म्हणून उपवाससुद्धा ठेवले आहेत. एवढा जबरदस्त चाहता वर्ग क्वचितच कोणत्या तरी बैलासाठी असतो. सोशल मीडियावरती ह्या बैलगाडी क्षेत्रातील ह्या बैलाचे खूप चाहता वर्ग आहेत. सगळ्यात जास्त व्हिडिओ ह्या बैलाचे व्हायरल होत असतात आणि एखाद्या मैदानामध्ये एखाद्या बैलाच्या जिंकण्यापेक्षा जर बकासूर हारला तर त्याची जास्त चर्चा होत असते. उद्या प्रत्येकच बैलगाडा मालकाला वाटतं की आपल्या बैलाने हा हिंदकेसरीचा मान पटकावा. मात्र तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला कोण हवं हिंदकेसरीचा मानकरी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.